Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
कुठल्याही आपत्तीचे दोन तीन प्रकारचे स्टेजेस असतात. पहिला जे स्टेज असतो ते बचाव कार्य असतो, तो बऱ्यापैकी आता संपलेला आहे. आता जे दुसरा भाग आहे तो त्याला आम्ही रिलीफ म्हणतो. त्यांना जेवण देणे, चारा पोहोचवणे, त्यांचे गावचे साफसफाई करणे, आरोग्याची सगळी काळजी घेणे. पण यामध्ये आता आम्ही रिलीफच्या स्टेजवर जाणार होतो, पण यामध्ये असा एक अपडेट आहे की उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे उद्या आणि परवा, म्हणजे की व्हेरी हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. आणि अहिल्यानगरमध्ये पण उद्या आणि परवा हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. आता धाराशिवच्या ज्या पाणी आहे परंडा तालुक्यामध्ये स्पेशली, ते सीनामधून आमचे जिल्ह्यामध्ये येत असते आणि अहिल्यानगरमध्ये सीना निमगाव बंधारामधून ते करमाळामध्ये पाणी येते. तर म्हणून आता एक शक्यता आहे की पुन्हा एक पूर परिस्थितीसारखं निर्माण होण्याची शक्यता आहे, विशेषतः करमाळा, माढा आणि मोहोळ तालुक्यामध्ये. त्यासाठी सोलापूरचे सर्व जे नागरिक आहेत, विशेषतः हे जे 6 तालुके आहेत, माढा, करमाळा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट, त्यांना माझी विनंती आहे, जिल्हाधिकारी म्हणून माझं आव्हान आहे की जेव्हा स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो, जेव्हा स्थानिक प्रशासन आपल्याला आव्हान करते की आपण आपल्या घरीतून बाहेर यावे, इव्हॅक्युएशनसाठी आव्हान करते, कृपया त्यांची मदत करावी. आपल्या सुरक्षितासाठीच आम्ही ही आव्हान करतो आणि आपल्याला बाहेर काढतो. मी अगोदरच सांगितला होता की जे 4002 लोकांना मी बाहेर काढला होता, त्यामध्ये बरेच लोकांना आम्ही जवळपास 1800 2000 लोकांना मी बोटीने काढला. 2000चे जवळपास जे लोक होते ते स्वतः त्यांनी आमची टीम गेली आणि त्यांना पायी पायीने आम्ही पाणीतून बाहेर काढला. मी 2 उदाहरण दिला होता, सीना कोडेगावमध्ये, सॉरी आष्टी कोडेगावमध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये, जिथे 2 लोकांना 3 वेळी तिथे बोट गेली आणि आम्ही 3 वेळी त्यांना जे टीम होती त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही बाहेर या आणि आता पाणीचा स्तर वाढणार आहे, आमच्याकडे मेसेज इरिगेशन विभाग चाललेला आहे, पण ते गेले नाही. आणि शेवटी नंतर आम्हाला 8 तास तिथे NDRFचे जे जवान होते त्यांना अंधारमध्ये सकाळी 6 वाजता त्यांना ते लोक बाहेर काढू शकले. 12 वाजता, 3 वाजता, 4 वाजता माझी आणि तहसीलदारची फोनवर बोलणं झाला होता की आता त्यांना बाहेर काढू शकतो किंवा नाही काढू शकतो किंवा नाही. शेवटची ते 6-7 वाजता आम्ही काढू शकलो. फक्त हे 2 लोकांसाठी एक पूर्ण टीमची एवढा वेळ गेला आणि त्यांचे जे जीव आहे तो पण धोक्यात होता त्यावेळी. तसेच केवळमध्ये वारंवार विनंती केल्यानंतरही जे व्यक्ती होते ते बाहेर आले नाही आणि त्यानंतर 12 तासचं ऑपरेशन रात्रभर करावे लागलं. त्यानंतर जवळपास त्यामध्ये 15 लोक इन्व्हॉल्ड होते त्या ऑपरेशनमध्ये आणि त्या 12 तासच्या ऑपरेशनच्या नंतर एक व्यक्तीला आम्ही बाहेर काढू शकलो. आमचे जे सोलापूरचे जे नागरिक आहेत, जे गावकरी आहेत, त्यांना जर धोका असेल तर माझी जी टीम आहे ते तहसीलदार असो किंवा प्रांत असो किंवा NDRFची टीम असो किंवा आमचे वेगवेगळे जिल्ह्यातूनचे आमचे सोलापूर जिल्ह्याचे जे बोट आणि मॅनपॉवरचे जे टीम असो, आम्ही नक्कीच वारंवार प्रयत्न करणार आणि तुम्हाला बाहेर काढणार. माझी एवढीच विनंती आहे की वारंवार ही वेळ येऊ देऊ नका. ते इव्हॅक्युएशनसाठी जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन विनंती करेल त्यांची मदत करावी, हीच माझी आव्हान आहे. आता कोल्हापूर आणि सांगलीचे जे टीम्स होते, 3 टीम आणि 2 टीम, तसेच लातूरचे जे टीम होते, ते कोल्हापूर आणि सांगली कलेक्टरशी बोलणं माझं झालं आहे. आम्ही त्यांना विनंती केली, मी त्यांना विनंती केली की उद्या आणि परवा पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यांनी फ्रेश मॅन पॉवर आम्हाला दिला आहे. ते फ्रेश मॅन पॉवर 20 लोकांचे मॅन पॉवर कोल्हापूरतून आणि 15 लोकांचे मॅन पॉवर सांगलीतून आमच्याकडे येत आहे. त्यानंतर आता जे आमच्याकडे मॅन पॉवर आहे कोल्हापूर आणि सांगली, ते लोकांना आम्ही रिलीफ करणार. आर्मीला आम्ही विनंती केली होती, आर्मी उद्या दुपारीपर्यंत आमच्याकडे आहे आणि उद्या दुपारी आम्ही एक कॉल घेऊ, एक निर्णय घेऊ की त्यांना ठेवायचे किंवा नाही ठेवायचे. आर्मी जे आहे ते फर्स्ट रिस्पॉन्डर नसते. जेव्हा अति धोकादायक काही स्थिती निर्माण झाली, परिस्थिती निर्माण झाली, तेव्हाच आम्ही आर्मीला बोलवतो. आणि मेजर जनरल त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे की जर आर्मीची आवश्यकता वाटली तर ते पुन्हा ते आर्मीला देणार, जर उद्या आर्मी परत पाठवण्याचा निर्णय झाला तर. या बाबीमध्ये कुठल्या प्रकारच्या दुमत नाही आहे की जे लोक तिथे अडकलेले आहेत त्यांना खूप प्रचंड त्रास होत आहे. पण कुठल्याही आपत्तीमध्ये, कुठल्याही डिझास्टरमध्ये जे पहिला प्राधान्य असतो तो ऑलवेज अँड ऑलवेज सुरक्षता आणि सेफ्टी असतो. जसा तो पाणी एक स्तराच्या खाली जायला आम्ही सुरू करू.
ते 10 किलो तांदूळ आणि 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू किती कुटुंबांना पुरवतात?
त्याच्यामध्ये होतंय का सर? सर, सोलापूर विजापूर हा जो रस्ता आहे ना, जो सोलापूर विजापूर जो बायपास आहे, जो आपण इथं खाली सोलापूर सांगलीला मॅच करतो, सर्व्हिस रोडने कामतीला सोडतोय वाहतूक, तिथं पोलीस नाहीयेत किंवा इतकं विचित्र प्रकारचं वाहतूक सुरू आहे तिथं आणि ते कामती मंद्रुप मार्गे पाठवत आहे. सगळं ट्रॅफिक एकमेकाला क्रॉसिंग व्हायला लागले आणि सगळं ठप्प होऊन चाललंय.
ठीक आहे, ओके, नोटेड. पोलीसशी बोलतो मी.
सर, कुटुंब संख्या किती आहे आपण जी मदत करणार आहे त्यातून?
हां, से कुटुंब संख्या काय आहे की आता तहसीलदार आणि जे प्रांत आहेत त्यांच्याकडून आम्ही यादी घेत आहोत की कुठले खेडेपाडे वस्तीमध्ये पाणी गेलेलं आहे.
हो.
आता कुटुंबची संख्या जर आम्ही करायला गेलो तर त्यामध्ये पंचनामेची आवश्यकता पडणार आणि तो खूप मोठा प्रोसेस आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन अंदाजित आता आम्ही नाही सांगू शकतो, कारण आता जे आमच्या भर आहे ना तो डेटा कंपायलेशनवर नाही आहे, मदत देण्यावर आहे, हा ना. आणि जे पुढच्या 1-2 दिवसात पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे त्यावर काय ते शेल्टर होम तयार करा, हे सगळे करा. कुटुंबची संख्याचा तो आकडा यायला उद्यापर्यंत आम्ही देऊ शकणार, पण आता तो नाही आहे.
जनावरांची संख्या, जनावरांची संख्या ज्या भागात पूर परिस्थिती आहे तिथे नेमकी किती जनावर आहेत, त्यांना चारा कसा उपलब्ध?
बघा, आता पशुधनचा जे नुकसान झालेलं आहे तो जवळपास मोठे पशुधन 103, लहान पशुधन 53 आणि मयत कुक्कुटपालन 18,041 हा संख्या आहे. ऑफकोर्स हा अंदाजित संख्या आहे आता, हा ना. दुसरा एक यामध्ये हे आहे की हा ज्या पूर आला होता सीना नदीमध्ये, त्यामध्ये पूर आला आणि कोणी वाहून गेला असा एकही प्रकरण झालेला नव्हता. पण 1 सितंबरपासून सितंबरमध्ये जवळपास 8 लोकांची मृत्यू झालेली आहे. सांगोलामध्ये 4, सांगोलामध्ये पूर नाही आलेला होता, पण त्या ठिकाणी 4 लोक, त्यापैकी 2 लोक कपडे धुण्यासाठी पाणीमध्ये मतलब ते ओढामध्ये गेल्याने तिथे ते बुडले. तसेच एक भिंत पडून एक व्यक्तीची मृत्यू झाली, वीज पडून एक व्यक्तीची मृत्यू झाली. एक माढामध्ये घाटणे बॅरेज नाही, घाटणे बॅरेज मोहोळचे जवळपास च्या जवळ एक माणूस ओढामध्ये गेला आणि ते वाहून गेला. तर 8 लोकांची एवढे एकूण मृत्यू झालेली आहे आणि त्यामध्ये 3 लोकांचे अकाउंटमध्ये 4 लाख रुपये जे अनुदान आहे, मदत अनुदान, ते गेले पण आहेत. बाकी लोकांचे 1-2 मध्ये जाईल. आता किती लोक, किती जनावरची जी संख्या तुम्ही विचारता तो आमचा कॅल्क्युलेशन आता सुरू आहे आणि जवळपास आम्ही एक अंदाजित एक हे केलं आहे की 100 मेट्रिक टन जर आम्ही पुरवठा करू शकलो प्रति दिवस, तर हे ज्या मतलब एक समस्या आलेला आहे की चारा नाही आहे, चारा नाही आहे, किमान त्यावर कुठल्या मतलब थोडक्यात एक हे येईल, नियंत्रण आणता येईल. पण जे एक्झॅक्ट संख्या आहे त्यामध्ये कसं आहे की त्या वस्तीमध्ये जे लोक राहत होते तिथे आला किंवा नाही पाणी, वस्तीमध्ये पण त्यांचे घरमध्ये आला किंवा नाही पाणी, हा एक खूप मोठा एक्सरसाइज, डिटेल एक्सरसाइज आहे. आता तो वेळ नाही आहे. आता आहे की सगळे प्रकारचे जे चारा असो, तुमच्या अन्नधान्य असो, जे पण असो, ते तातडीने तुम्ही पोहोचवा, इव्हॅक्युएशनवर भर द्या, तो वेळ आहे. बाकी हे सगळे एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन करण्याचा वेळ नंतर आहे.
सोलापूर जिल्ह्यातील शाळा किंवा अंगणवाड्यांची काय नुकसान झाले का?
शाळा आणि अंगणवाडीचे नुकसान झालेली आहे, त्याच्या पण जेव्हा आम्ही पंचनामा करू, आम्ही शासनाला पाठवू की यांच्या दुरुस्तीसाठी आपण हे करावे. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, आता तो नंतरचा भाग आहे. शेतीमध्ये जे नुकसान झालं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामा करणे, घरात जे पाणी गेलं आहे त्याच्या 5,000 रुपये जे मिळते त्याचे पंचनामा करणे, तो नंतरचा भाग आहे. पहिले तुमचे बचाव कार्य, त्यानंतर हे सगळे रिलीफ, चारा देणे, जेवण, पाणी, साफसफाई करणे, आरोग्याचा प्रश्न, आता त्यानंतर तुमच्या नुकसान भरपाईचा प्रश्न येते. आता जर मी माझ्या टीमला पाठवला की तुम्ही पंचनामा करून घ्या आणि उद्या पूर आला तर तो होणार नाही. एक स्टेज असते, एक वेळ आल्यावर तो पण आम्ही करू. अंदाजित जे बाधित शेतकरी आहे आणि एकदम अंदाजित आहे कारण ते आम्हाला पंचनामे नंतर करावे लागेल, जवळपास 3,60,000 बाधित शेतकरी आहेत, पण एकदम अंदाजित आहे, यामध्ये वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. आणि जवळपास 3.5 लाख तेवढेच हेक्टर क्षेत्राचं नुकसान असं वाटते की झालं असेल, पण यामध्ये बहुतेक वाढ होईलच.
3.5 लाख हेक्टर.
हा, पण यामध्ये बहुतेक वाढ होईल.
सर, ते शाळेचं विचारलं, 2 दिवस
शाळा बंद ठेवली होती, आता पुढे चालू करणार का हे?
पुढं आता जो रेड अलर्ट आहे.
नाही बघा, आता रेड अलर्ट जर आला हा ना, म्हणजे हा जर तुमचा फोरकास्ट असतो ना तो पण मतलब दोन प्रकारचे फोरकास्ट असते, एक 3 ताससाठी, एक 24 ताससाठी आणि त्यानंतर 5-6 दिवससाठी. तर जे 3 तासचे फोरकास्ट असते सर्वात ॲक्युरेट असते, त्यानंतर एक दिवस आणि त्या प्रकारे. तर हा एक दिवसचा फोरकास्ट आहे. उद्या पुन्हा एक वेळी फोरकास्ट आम्हाला पाहावे लागेल, त्यामध्ये जर काही बदल नाही झाला तर पुन्हा शाळाबंदीचा आम्ही आदेश काढणार. आणि या ठिकाणी जेवढे शाळे आहेत त्याच्यामध्ये स्पेशली जे प्रायव्हेट शाळे आहेत, खाजगी शाळे आहेत, अनुदानित शाळे आहेत, त्यांचे जे संस्थाचालक आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांना माझी विनंती आहे की जेव्हा आम्ही आदेश काढतो तुम्ही त्याचे पालन करा. बार्शीमध्ये एक शाळांनी पालन केलं नाही आहे, त्याचे प्रिन्सिपलवर आम्ही FIR केलेलं आहे. तर जर आम्ही आदेश दिला की शाळा बंद करायचे, त्यावेळी तुम्ही अशा मतलब स्वतः विचार करू नका की माझे शाळाच्या एरियामध्ये पाऊस पडत आहे किंवा नाही पडत आहे. तर शाळा आदेश जर बंदी दिल्या तर बंद ठेवा. शेवटी जे विद्यार्थी आहे, जे लहान मुले मुली आहेत, त्यांची सुरक्षताचा प्रश्न आहे. जे एक दिवस 2 दिवस आजचे जे नुकसान होत आहे, त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, ते तुम्ही नंतर सॅटर्डे संडेला क्लास लावून करू शकतात. 1 तास प्रत्येक दिवस 1 तास तुम्ही एक्स्ट्रा त्यामध्ये एक्सटेंड करून घ्या, तर फार मोठा विषय नाही आहे. पण हे जर पुन्हा झाला तर त्या शाळेचे मुख्याध्यापक आणि संस्थाचालक, यावेळी संस्थाचालकला माहीत नव्हती म्हणून आम्ही सोडला, पुढच्या वेळी संस्थाचालक आणि मुख्याध्यापक दोघांवर आम्ही FIR करणार. नाही का, बार्शीमध्ये जे 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, आता त्याच्या एक्झॅक्ट काय कारण आहे ते आम्हाला थोडा इन्व्हेस्टिगेशन करूनच करणार. आता तर असंच वाटते की अतिवृष्टी आणि जे नुकसान झालेले आहे त्यामुळे ते त्याच्या त्रासमुळे त्यांनी हा कदम, हा पाऊल उचलला आहे. आता त्यामध्ये शासकीय नियमप्रमाणे जे पण मदत वदत त्यांना द्यायची आहे ते आम्ही लवकर करू, त्याबद्दल तर कुठल्याही प्रकारचे हे नाही आहे. आता मतलब ही वेळ नाही आहे, पण सर्वांना कल्पना आहे की 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबर जे सेवा पंधरवडा होता त्यामध्ये आम्ही हे पण एक घेतला होता की जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत कुटुंब, त्यांचे कुटुंबचे जे सदस्य आहेत त्यांना सगळे प्रकारची मदत दाखली जे पण त्यांची आवश्यकता आहे ते आम्ही पूर्ण करणार होतो. या केसमध्ये आपण आवर्जून पूर्ण करू. बाकी त्यांच्या मतलब अधिक निधी द्यायचे नाही द्यायचे त्यासाठी आम्ही प्रस्ताव नक्की पाठवू. पण आता पूर्ण माहिती ना घेता त्याबद्दल कुठल्या प्रकारचं विधान करणे, कारण फार संवेदनशील मुद्दा आहे, कुठल्या प्रकारचं विधान करणे मला योग्य वाटत नाही. एवढेच मी म्हणेन की त्यांचे कुटुंब सदस्य जे आहेत त्यांच्यासोबत आम्ही आहोत, त्यांना जेही मदत लागेल ते नक्की आम्ही सगळे त्यांना मदत आम्ही करू.
साहेब, आपल्याकडे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आले होते.
सर, आत्ता काय झालं पुरामध्ये स्नेक बाईट जे आहेत, पुरामध्ये स्नेक बाईट भरपूर प्रमाणात वाढलेत सर. आत्ता एका व्यक्तीचा दुपार सकाळी मृत्यू देखील झाला स्नेक बाईटमुळे. आता पुरामध्ये वाहून गेलेला आपण 4 लाख रुपयाची मदत करतो शासनाच्या ह्याच्यातनं. ज्यांना स्नेक बाईट झाले त्यांना पूरग्रस्त म्हणून त्यांना कन्सिडर केलं जाणार आहे का?
हो, नाही नाही नाही, ते 4 लाख रुपयाची मदत आहे ना, ते पुरामुळे वाहून गेले असं नाही आहे. ते वीज पडून झाला, ते जर भिंत कोसळला, कुठल्याही प्रकारचे हे झालं, कुठल्याही प्रकारचे हे झालं तर आम्ही देतो, ते पण त्यामध्ये पात्र होतील.
काही झालं, कुठल्याही डिझास्टर, कुठल्याही डिझास्टर.
आणि जे जे स्नेक बाईटचा विषय आहे ते मला वाटते पाथरीमध्ये झालेलं आहे आणि बार्शी किंवा कुठेतरी झालेलं आहे.
हो, पाथरीत झालं.
आता मतलब गडचिरोलीमध्ये मी CO असताना 2022मध्ये मोठा पूर आलेला होता. मतलब इंद्रावती आणि वेनगंगामध्ये मला वाटते की दोघं नद्यामध्ये वन्स इन 100 इयर जे फ्लड लेवल असतो तो दोघं नद्यामध्ये एक सोबत क्रॉस केला होता. आणि गडचिरोलीमध्ये जंगलात मतलब जंगल खूप मोठ्या प्रमाणात आहे, तिथे खूप जास्त स्नेक बाईटचा हे होता आणि पूरच्या नंतर तर खूपच त्यामध्ये संख्येमध्ये वाढ झालेला होता. तर त्यामध्ये आम्ही काय केलं होतं की ॲक्च्युली अँटी स्नेक वेनम जे द्यायची असते तो ANMला द्यायची असते, पण आम्ही ताबडतोब सगळे आशा वर्करची एक ट्रेनिंग घेतली होती की त्यांना कसा अँटी स्नेक वेनम देता येईल. आणि तो फार मोठा विषय नाही आहे, मतलब तुम्हाला क्वांटिटी माहीत असला पाहिजे की किती द्यायचे आणि ते सलाईन मार्फतच देता येत असतो. तर त्याबद्दल CO साहेबांची सोबत चर्चा झालेली आहे. त्यांचे पण काही प्लॅन आहे की प्रत्येक गावामध्ये एक तरी माणूस हे सक्षम असला पाहिजे की ॲडमिनिस्टर कसा करायचे. आणि प्रत्येक गावामध्ये जर आम्ही काहीच, प्रत्येक गावामध्ये शक्य नाही आहे, पण ठराविक गावामध्ये आम्ही जर वाटप केलं, 2-3 गावाच्या मध्ये मध्ये एक गाव पकडून तिथे वाटप केलं तर तिथे पटकन तिथे ते अँटी स्नेक वेनम पोहोच करणे आणि त्यानंतर तो जो ट्रेन माणूस आहे त्याच्याकडून अँटी स्नेक वेनमच्या ॲडमिनिस्ट्रेशन करणे, हा प्लॅन आहे. शेवटी ते CO साहेब त्यावर हे करतील, पण मोठा मोठी असाच प्लॅन आहे.
तर मुख्यमंत्री येऊन गेले,
पण ते 4 लाख रुपयासाठी पात्र असतील तर
मुख्यमंत्री येऊन गेले, उपमुख्यमंत्री आले होते अजित पवार. प्रशासनाकडनं आपण त्यांना इन्स्टंट काय मदत मागितली आहे का किंवा त्यांनी काय सूचना केली आहे का?
नाही. बघा, आता जसं मी सांगितलं की जेव्हा माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आमच्याकडे आलेले होते 24 तारीखला, तर त्यावेळी बचाव कार्य हे प्राधान्य होता आणि बचाव कार्यासाठी NDRFची 2 तुकडी, एक तुकडी आम्हाला देण्यात आलेली होती, दुसरी तुकडी मी स्वतः मागून घेतली जेव्हा मला वाटलं की ही परिस्थिती थोडा हातातून बाहेर जाण्याची शक्यता आहे. तसेच जेव्हा मला वाटलं की एअरलिफ्ट करण्याची वेळ आली आहे तो पण आम्ही सांगितलं नाही, तर पटकन मतलब मला वाटतं की 2 तासात त्यांनी सांगितलं की आम्ही येणार आहोत आणि त्याच्या नंतर ते आले पण, त्यानंतर ते आले पण.
आर्मीच्या कॉलमला मला वाटते की मी 8 वाजता सकाळी त्यांना सांगितलं आणि 12 वाजता ते निघाले, पण त्यांना पुणेतून बाहेर निघायला खूप ट्रॅफिकमुळे हे झाला, ते 7-7:30 पर्यंत सुलतानपूरमध्ये होते. तर कुठल्या प्रकारच्या बचाव कार्यामध्ये कुठल्या प्रकारचा अभाव आम्हाला वाटला नाही. कोल्हापूर जिल्हाधिकारी, सांगली जिल्हाधिकारी, पुणे जिल्हाधिकारी आणि लातूर जिल्हाधिकारी त्यांना मी विशेषतः धन्यवाद देतो, कारण मी एक कॉल केला आणि त्याने ताबडतोब तो टीम रवाना केला. आणि हे मतलब जिल्हाधिकारी म्हणून मला माहीत आहे की हे मतलब सोप निर्णय नसते की मी जर दिला आणि माझ्याकडे पूर आला मग मी काय उत्तर देणार, पण त्यांनी पटकन ती मदत आम्हाला दिली. तर जेव्हा मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री आले होते तेव्हा बचाव कार्यामध्ये आम्हाला कुठल्या प्रकारच्या मदत नाही पाहिजे होती. आता जेव्हा आम्ही पंचनामा करणार, नुकसान भरपाईचा जे प्रश्न आहे त्यासाठी जे प्रस्ताव पाठवायचे जे करायचे, ऑलरेडी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी अनाऊन्स केलं आहे की त्यामध्ये आम्ही शिथिलता आणू, जे पण त्यांचे शासनाच्या धोरणात्मक निर्णय आहे, पण आम्ही नक्की प्रस्ताव पाठवणार.
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आपले पाझर तलाव आहेत, पाझर तलाव आणि लघु प्रकल्प ते पूर्ण भरलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी गळती आहे. परांडा तालुक्यामध्ये काही लोकांनी जेसीबी पोकलेननं सांडवे फोडले, तर त्यांना भीती होती की हे पाणी फुटून आपली शेती वायाला जाईल म्हणून. आपल्या जिल्ह्यात साधारणतः 50 तलाव असे आहेत की जे धोकादायक स्थितीमध्ये आहेत. तर या संदर्भात काही जलसंपदा जलसंधारण माहिती,
हे बघा, आज 12:30 वाजता जी आम्ही बैठक घेतली, सगळे सर्व विभागचे आणि तहसीलदार, BDO सगळे लोक VCवर उपस्थित होते. त्यामध्ये पण बरेच तहसीलदारांनी हा मुद्दा उपस्थित केला. मला पण यांना पण माहीत होतंच की असं हे झालेलं आहे. तर आता जे जलसंपदा विभाग आहे, जलसंधारण सगळे जे विभाग आहे त्यांना आम्ही सूचना दिल्या आहे की तुम्ही आजच सगळे इन्स्पेक्शन करून टाका. उद्या दुपारी, उद्या संध्याकाळीपर्यंत तुमचे जे तात्पुरता, आता तात्पुरता स्वरूपाचे दुरुस्ती करता येईल ते तुम्ही सुरू करा. आणि शेवटी मला प्रत्येक डेप्युटी इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सुप्रिटेंडंट इंजिनियर SC अधीक्षक अभियंता त्यांच्याकडून एक NOC आम्ही घेणार, एक सर्टिफिकेट घेणार की आता कुठल्या प्रकारचा धोका नाही आहे. जर त्यानंतरचे काही झाला तर ते व्यक्तिगत त्यासाठी जबाबदार असतील. तर एक सिरियसनेस आणण्यासाठी हे आम्ही एक्सरसाइज त्यांच्याकडून NOC घेण्याचे, सर्टिफिकेट घेण्याची एक्सरसाइज केलं आहे. पण त्यांना सांगितलं की ताबडतोब तुम्ही सगळे जे तात्पुरती दुरुस्ती आहेत किमान तेवढा झाला पाहिजे. तो आज 12:30 वाजताची बैठकमध्ये त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे.
सर, हा जो पूर आहे
तालुका वाईज यादी मिळेल.
देतो, मतलब आता नाही आहे पण मी देऊ शकतो तुम्हाला.
सर, हा जो पूर आला सीना नदीला, बेसिकली 3 प्रकल्पांमधून हे पाणी सोडलेलं होतं. खरं तर यापूर्वी इतक्या मोठ्या प्रमाणात कधीच आलं नाही की सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग असेल, सोलापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग असेल, अगदी रेल्वे सुद्धा थांबवण्याची वेळ आली. तर कुठेतरी वॉटर डिस्ट्रीब्युशन मॅनेजमेंटमध्ये कुठेतरी चूक झाली आहे का आणि त्या संदर्भात काही ॲक्शन असणार आहे का या संपूर्ण?
नाही बघा, आता मतलब वॉटर डिस्ट्रीब्युशन ते इरिगेशन विभाग आणि ते लोक करतात, त्यामध्ये कलेक्टरचा काहीच रोल नसते. जर तुम्ही पाहिला तर जे सीना कोडेगाव बंधारा आहे त्यामध्ये जे सर्वात हायेस्ट विसर्ग होता मला वाटतं की 70,000 क्युसेक्सचा होता, बरोबर ना? 70,000 क्युसेक्सचा होता. त्याचवेळी चांदणी आणि खासापुरी जे तुमच्या बॅरेज आहे ते अनकंट्रोल्ड बॅरेज आहे, त्यावर गेट नाही आहे. तिथून मला वाटतं 1.5 लाखच्या जवळपासच्या होतं. हे दोघं मिळून 2,12,000 क्युसेक्स मॅक्सिमम हे होता. त्यानंतर ते हळूहळू 1,82,000 झाला, त्यानंतर हळूहळू ते कमी झाला. माननीय राधे विखे पाटील साहेबांना मी कॉल करून त्यांना पण विनंती केली होती की आपण कमी करा आणि त्यानंतर त्यांनी मदत पण केली, कमी पण केला. पण तुमच्या तो ऑलरेडी त्याचे जे FRL level असते, हायेस्ट लेवल, त्यावर ते सीना कोडेगाव बंधारा होता. ते बंधाराच्या सुरक्षता ना सर मतलब जो सर्वोत्तम तोच महत्त्वपूर्ण असते, मतलब बंधाऱ्याला कुठल्या प्रकारची हानी नाही झाली पाहिजे. आता हा जो प्रश्न आहे की कुठला कुठेतरी तो चुकला होता नाही चुकला होता, त्या मला वाटतं की त्याबद्दल महामंडळ जे मतलब जे इरिगेशन विभाग आहे तिथे ते लोक पडताळणी करतील, तपासणी करतील, काहीच नवीन नियम कायदा आणतील, त्याबद्दल मी काहीच विधान करणार नाही. पण हां, आम्हाला हे आवर्जून सांगावे लागेल की आपण सगळे लोक इथेच बरेच वर्षापासून आहात. एवढा मोठा पूर सोलापूरमध्ये, धाराशिवमध्ये, तोही परांडा तालुकामध्ये, तुमच्या अहिल्यानगरमध्ये एक सोबत असा झाला नव्हता. तुम्ही मईच्या जर पाहिला तर मईमध्ये, आता हे तर वेगळेच झाला, पण मईमध्ये सुद्धा 32 मिलीमीटर सरासरी पाऊस आहे आणि आमच्याकडे 200-250 मिलीमीटर, 7-8 पटपेक्षा जास्त पाऊस झाला होता. जून, जुलै, ऑगस्टमध्ये पण खूप पाऊस झाला. आता सप्टेंबरमध्ये तर हे पण आम्हाला कुठेतरी मान्य करावे लागेल की जे क्लायमेट चेंज तुम्ही म्हणा किंवा जे पण म्हणा, तर मतलब पाऊस एवढा जास्त झाला होता ना, ते कंट्रोल करणे पण फार अवघड होतं. असं नाही झालं की आम्ही काही वेगळी काही चूक झाली आहे, असं नाही आहे. पाऊस खूप जास्त झाला आहे यावेळी आणि ते सोलापूर, अहिल्यानगर, परांडा तोच बेल्टमध्ये झालेला आहे. हा बीड तोच बेल्टमध्ये झालेला आहे. बीडच्या खासापुरी मला वाटतं की बीडमध्येच आहे ना, परांडामध्ये आहे, पण पाणी मला वाटतं की तिथूनच येत असते. कॅचमेंट एरिया तोच आहे, तो कारण आहे.